देवेंद्र फडणवीसजी असं काल म्हणाले की त्यांच्या सरकारमध्ये मी तुमच्या चॅनलवर पाहिलेली बातमी आहे असं तुमच्या चॅनलवर म्हणाले की फाईल ही गोगल घाईप्रमाणे त्यांच्या सरकारमध्ये चालते हा देवेंद्रजींचा शब्द माझा नाही की आमची एवढी संत गतीने अशी आमची सरकारमध्ये फाईल चालते की त्याला असा हात लावून धक्का मारावा लागतो की माझे शब्द नाही आहेत गमतीचा भाग आहे ही हात लागल्याशिवाय ह्या सरकारमध्ये फाईल चालत नाही हे मी म्हणत नाही आहे हा माझा आरोप देखील नाही आहे काल देवेंद्र फडणवीसांची कबुली आहे की ह्या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारमध्ये कामं होत नाहीत फाईल हलत नाही आणि विकास होत नाही हे मी म्हणत नाही आहे देवेंद्र फडणवीसांचं कालचं तुमच्या चॅनलवरचं स्टेटमेंट はい <laughs>